मित्रांनो, आपल्यासोबत आहेत जुने बैलगाडा मालक आहेत. कारण आत्ता काय होते, जुने बैलगाडा मालक आत्ता कमी आपल्याला बघायला भेटतात आणि नवीन पिढी भरपूर वळलेली आहे. आज जाणून घेऊया जुन्या बैलगाडी मालकांना ह्यात वर्चस्व टिकवण्यासाठी किंवा हा खेळ पुढे जाण्यासाठी खरंच आत्ता वाटते का तसं की ह्या खेळात पडावं किंवा काय. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आता पहिल्यांदा प्रेक्षकांना आत्ताच्या नवीन पिढीला परिचय द्या, कारण जुन्या सगळ्या पिढीला माहित आहे.
माझं नाव अमोल पाटील, आयरे डोंबिवली. आणि माझ्या भावाची बैल S.K. पाटील, उमेश पाटलांची बैल S.K. पाटील बेतोडे या नावाने पळायची. पप हिंदकेसरी पक्षा आणि हिंदकेसरी शंभू.
आता काय होतंय माहित आहे का, तुमच्यासारखे जुने बैलगाडा मालक आहेत ना, दिसत नाहीत मैदानात जास्त.
आम्ही या ना इकडे वरती आता या तीन चार वर्ष चार वर्षांनी खेळात या उतरलोय. ते पण हा आपला बैल चांगला पळतोय आता इथे तीन चार गुलाल केल्यात म्हणून आता इथे खेळायला लागलोय, नाही तर आम्ही बिनजोडच जास्त खेळतो.
आता काय वाटतंय आत्ताच्या ह्या, कारण S.K. पाटील, शंभू आणि पक्षा बरंच नाव त्या काळात, म्हणजे अजूनही त्या बैलांची नावं राहिलेली आहेत.
तो पक्षाचा तर नाव अजूनही आबाधित आहे. आज सव्वा दोनशे एक नंबर करणारा बैल, पुसेगावला एक नंबर दोन वेळा, कोरेगावला तीन वेळा, म्हणजे जे नामांकित मोठे मोठे मैदान आहेत, पेडगाव असू दे कुठला, सगळीकडे त्यांनी ना एक नंबर म्हणजे सलग तीन वर्ष एक नंबर, कदमवाडीला सलग तीन वर्ष एक नंबर केलेला आहे, शीतळवाडीला तीन वर्ष एक नंबर केलेला आहे गौतम भैयाचा नंद्या आणि पक्षानी. त्यांचा रेकॉर्ड पक्षाचा खूप चांग म्हणजे मोठाच आहे त्या बाबतीत. आणि शंभू बिंजोडचा बेताज बादशाह होता, मोठा लक्ष आणि शंभूची गाडी अपराजित गाडीच होती ती.
मित्रांनो, ही जी नावं सांगितली ती बैल भरपूर, म्हणजे त्या बैलांना तोडच नाही म्हणा लागल. आता काय होतंय माहित आहे का, आत्ताच्या ह्या घडीत काय काय बदल जाणवते ते का तुम्हाला?
नाही, काय बदल नाही जाणवत आहे, बदल काही नाही, फक्त एवढंच आहे मालकाला समजलं पाहिजे आपला बैल किती पळतो, त्याच्यानंतर या खेळात उतरावं. आणि तुमचा बैल बिनजोडचा आहे का तीन फेऱ्याचा आहे हे पहिले बघूनच या खेळात उतरायला लागतं. आपला बैलच कमजोर असेल आणि आपण नुसतंच खेळाला उतरून तर या खेळात टिकूच शकत नाही आपण. म्हणून आम्ही पण तीन चार वर्ष आमच्याकडे बिनजोडची चांगली चांगली बैल होती, पण या खेळाच्या मापाचा बैल नव्हता म्हणून आम्ही पण तीन चार वर्ष या खेळात उतरलो नाही. आता ही वस्तू आता आल्यापासून जून महिन्यात आल्यापासून तीन चार गुलाल केल्यात म्हणून आता आम्ही पण त्याला मोठ्या नियोजनात टाकलाय आता.
म्हणजे जर समजा जर तशी त्या मापाची बैल गावत नसतील तर थोडे दिवस बॅकफुटला बी राहिलं पाहिजे.
हा, बैल आपली काय स्वतःची करतात हे पहिले मालकाने ओळखल्यावरच सगळं काय आहे. आपला बैल जर पळायचा निम्म्यापर्यंत आणि आपण घालायचं मोरली वस्तू आणि नंतर ओरडायचं तर तसं नाही होत ना या नादात. शेवटी आपल्या बैलाला पण पळायला पाहिजे.
लोकांच्या बैलांचं काय किंवा कोणाच्या नावाने ओरडून काय होणार नाही. सगळे बघा, सगळे काय एक दिवसात हे टॉपला नाही गेले, ते पण लढतच वर आलेले आहेत. आता टॉपला आहेत म्हणून त्यांना शिव्या नाही द्यायच्या. टॉपला जायला त्यांनी पण कष्ट केलेले आहेत.
मित्रांनो बघा, त्यांच्या कुठनं जुन्या लोकांच्या कुठनं काय शिकाय भेटतं तर बॅकफूटला जाणंही स्वीकारलं पाहिजे किंवा आत्ता बैलच नाही आपल्या दावणीला तर आत्ता जरा थांबलं पाहिजे आणि नवीन वस्तू एखादी कमी पैशातली बघून चांगला खेळ केला पाहिजे. असं होईना झाले, जसं तुम्ही सांगितलं ना, एक बैल नाही पाहिला की दुसऱ्या लगेच खरेदी होते.
आता कसं झालंय माहितीये का, आम्ही पण आहे ना या नादातला जे म्हणतात ना एक आकाश असतो ना, म्हणजे जे आता हे बकासूर किंवा ही जी मथुर या मोठ्या बैलांचा जो आता तेव्हा तेव्हा स्टारडम नव्हता, पण आमच्या पक्षाने तो स्टारडम तेव्हाच्या काळात आम आम्ही पण बघितलेला. पण तसा नाही, म्हणजे तो काळ आम्ही जवळून अनुभव घेतलेला. पण जेव्हा पक्षाचा आम्ही बंद केला तेव्हा पडता काळ आल्यावर काय परिस्थिती येते ही पण आम्ही जवळून लय अनुभवली. कारण शंभूला पळवायला आम्हाला पण खूप त्रास झाला. त्याच्यामुळे मग तिथनं आपण आपणच शिकलो का बाबा आपण जो आकाशात उडत होतो ते उडून फायदा नाही. कारण का तेव्हा चार वर्ष म्हणजे आम्ही जाईल तिथे एक नंबर आमचाच होता. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटायचं का आता आपल्याला काय कोण टचच नाही करणार आहे. पण जेव्हा तो पक्ष अचानक आमचा बंद झाला तेव्हा आम्हाला पण समजलं का काय वेळ आहे. म्हणून आता तेच आहे, आम्ही आता तिथपासून ते शिकलं का हवेत उडून काय फायदा नाही. आपला बैल पळाला आपोआप पैरे येतात, सगळी काही नियोजन सवनी लागतात. बैलच जर आपला नाही त्या मापाचा तर नियोजन किती बी मोठी लावली तरी काही उपयोग नाही. नुसतंच ओरडून होत नाही, हा पैरा देत नाही, हा तो देत नाही, द्यायला सगळे देतात, तुमचा बैल पळण्यावर गरजेचं आहे.
म्हणजे दोन्हीही चढ उतार तुम्ही बघितलेले आहेत.
हा, दोन्ही म्हणजे ते सांगतो काय, दोन हजार सात ते दोन हजार अकरा म्हणजे दोन हजार एक जानेवारी दोन हजार अकराला पुसेगावचा पक्षाने एक नंबर केला. त्याच्यानंतर जरा बैल परत आमचा तिसऱ्यांदी छातीत भरला, तिथून आम्ही बैलाला थांबवायला घेतला. त्याच्यानंतर जो उतरता काळ आला एक दीड वर्षाचा, म्हणजे लय चांगलाच होता, म्हणजे आमचा पक्ष शंभू बच्चा होता, तो तयारीत होता, येत होता. पण तेव्हा मग पक्षाच्या ना पक्षा नसल्यामुळे ते पक्षा पळवायचा बंद केल्यामुळे अडचणी चालू झाल्या होत्या. पण त्या शंभूनी स्वतःचा स्ट्रगल करून स्वतःचं नाव बनवलं. जी बैल जी माणसं त्याला नावं ठेवत होती नंतर तीच म्हणजे आज महाराष्ट्रात सगळ्यात टॉपचा बैल म्हणजे मोठा लक्षा तेव्हाचा, तो हून त्यांनी हून शंभूशी पैरा करून बिनजोडला शर्यती केल्या. महाराष्ट्रातील तेव्हाच्या काळी दोन हजार तेरा साली आळसूनला झालेली साडे सव्वा तीन सव्वा तीन लाखाची शर्यत लक्षा शंभू मानक्या कन्हैया, तेव्हा जी मोठी शर्यत म्हणजे महाराष्ट्रातील ती तेव्हा केलेली. म्हणजे त्या तो पण तो पळाला तेव्हा त्यांनी त्याला सिद्ध केलं. मालकाचा त्याला श्रेय काही लाभलं नाही, कारण का मालकाच्या नावावर पक्षा होता, तर पक्षा नाही दिलाय किंवा काय नाही झालंय, त्याच्या अडचणीमुळे त्याला लय अडचणी येत होत्या शंभूला. पण त्यांनी जर स्वतःचा स्पीडवर सगळ्यांना हे केलं का स्वतःहून त्याला पैरे यायला लागले. आता या वासराचं तसंच आहे. मुंबईत त्यांनी सगळ्या टॉपच्या गाड्या मारून आला, पण इथे आम्हाला सुरुवात काय अशी काही लय अवघड नाही झाली, कारण बैल पळाला पहिल्याच मैदानात इथे गुलालात राहिला. त्याच्यानंतर दो म्हणजे बा बारीक सारीक दोन तीन गुलाला केली त्यांनी, पण आम्ही कसं लय दाट त्याला पळवेना, कारण कसं आमच्या डोक्यात अजून पण त्याला बिनजोडला जास्त पळवायचं आहे, तर त्याच्यामुळे आम्ही आपलं आता संयमाने काम चालू आहे.
तीन फेऱ्यात का कमी का पळवावा बैल?
तीन फेऱ्यात आम्हाला बघा, तीन फेऱ्यात पा- क- कमी पळवायचा म्हणजे आता कसं आहे, आपल्याला आम्हाला बिनजोडच्या आता शर्यती आता पहिल्यासारख्या बारक्या होत नाहीत. म्हणजे ते तुम्हालाही माहिती आहे, आता ते इथे बोलू शकत नाही बिनजोडचा खेळ कसा असतो. मग त्याला बैल त्या तयारीचाच पाहिजे. जर तुम्हाला तेवढी मोठी शर्यत करायची आहे तर हा, बाकी तुम्ही पाच हजार अकरा हजार असं छोटा खेळ खेळत असाल तर मग काय चालतो, पण जर तुम्हाला मोठी तयारी पाहिजे तर बैल पण तुमचा पूर्ण तयारीतच पाहिजे त्या खेळाच्या. हा फरक आहे या तीन फेऱ्यात आणि त्या खेळात.
आता तीन फेरे आणि बिनजोडाचा तुम्ही विषय काढला, काय होतं तीन फेऱ्यात जास्त बैल पळाला किंवा बिनजोडला जर पळत असला, ह्या दोन्ही बैलात काय फरक जाणवतो?
फरक जाणवणारच ना, फरक आहेच की या खेळात फरक आहेच. स्टॅमिनाचा फरक आहे. एक फेऱ्यात कसं होतं, ही आता तीन फेऱ्यातली बैल ती पगट स्लो काढतात, सेमीला अजून वाढतात, फायनलला अजून गती वाढवतात. पण बिनजोडला कसं आहे, इन्स्टंटच त्यांना तेच तीच शर्यतीत तोच तोच फेसला आहे.
बरोबर.
आणि त्या टायमात आणि इथे कसं आहे, आता तुमचे दहा दहा गाड्या पळतात, दहा गाड्यातनं दोन गाड्या कडेनी पळतात, आठ गाड्या मधनं पळतात. पण तिथे कंपल्सरी एक बैलाला दोन्ही बै दोन्हीमधल्या एक बैलाला कडेनी पळायचंय, एक बैलाला आतनं पळायचंय. त्याच्यामुळे तो फरक. आता इथे कसं जी बैल जी आतनं चांगली सूर लावतायत ती तिथे बिनजोडला आल्यावर पब्लिकनी तो सूर लागला पाहिजे ना त्यांना.
बरोबर. आता आत्ताच्या घडीला जर ह्या बैलगाडी क्षेत्रात जर टिकून राहायचं असेल कसं नियोजन केलं पाहिजे? कारण काय होतंय, बराच पैसा आम्हा पैसा खर्च होतोय.
पैसा कशावर खर्च करायचा हे समजल्यावर का- काही अडचण येत नाही ना.
हम्म.
आप- म्हणून तर मी तुम्हाला काय बोललो, मी मागे पण एक मुलाखतीत बोललो बरं की तेच तेच वाक्य रिपीट करतोय असं होणार आहे ते, का आपला बैल एक नंबरचा आहे की नाही हे मालकाने ओळखावं. कोणी सांगून, तुम्ही सांगून किंवा मी सांगून नाही, हरभऱ्यावर चढून काही होणार नाही. एक नंबरचा बैल कधीच लपला जात नाही अड्ड्यात. ज्याला एक नंबरची तो भले वासरू असू दे, कदात पडलेला बैल असू दे, त्याला जर ती एक नंबरची झा गती आहे तर तो कितीही लपवायचा प्रयत्न करा, तो लपून राहणार नाही अड्ड्यात. त्याच्या मागे पैऱ्याची मुरकण स्वतःहून जाणार. आणि तो जर तुमचा पळेना तर तुम्हाला बळाने शंभर जणांना फोन केले तरी कोण हो एक जण हो बोलणार नाही. ही आपण ओळखणं जाम गरजेचं आहे. मगच पैसा घालवला तर त्या पैशाचा सार्थक होईल. नुसतंच भावनिक होऊन हा हा बैल घालू आपलं फायनलला राहील तसं होत नसतं या नादात.
तसं जर करत राहिलं एक बैलगाडा मालक किती दिवस या क्षेत्रात टिकल?
आता ते त्याच्या आता काय बोलतात ते संपत्ती आणि त्याच्या ह्याच्यावर ते तर मी आता कोणाचं माप नाही सांगू शकत ना कोणाकडे किती आहे ते, पण म्हणजे ते आता ते प्रत्येकाच्या ह्याच्यावर येते.
कारण काय होतं, माणूस कंटाळतो जर यशच भेटत नसेल. काय काय लोक नाद बंद पण करतात.
नाद बंद करतात म्हणजे मी तेच तर तुम्हाला काय बोललो, अजून पण तुम्ही ते समज, मी जे बोललो तुमच्या ध्यानात आलं नाही. तुम्ही स्वतः पुढे उभे राहून त्याचे दहा फेरे बघा, त्याच्यानंतर जर तुमच्या मनाला समाधान वाटला त्या गोष्टीत का बाबा नाही माझ्याकडे माझ्या बैलाकडे धमक आहे, तेव्हा मग तुम्ही त्याला काय तो खर्ची घाला. जर त्याच्यात जर ती धमक नाही आणि आपण खर्ची घालत राहिलो तर मग चोपडीवर शून्य यायला आल्याशिवाय राहत नसतं.
आता नवीन पिढीला काय सांगचाल की कसं केलं पाहिजे, ह्यात उतरावं का नाही नक्की?
उतरलं तर खूप चांगलं आहे. आणि मेन महत्वाचं ऐंशी टक्के बघा तुमची भाग्यरेषा त्या दिवशी ज्या दिवशी चमकणार त्या दिवशी तुमच्या माती गुलाल लागणारच आहे आणि तो नंदी तुमच्याकडे आपोआप तुमच्या दरवाजात येणार. पण हजारातून दहा नंदी असतात ज्यांचे स्टार जोरात आहेत, त्या हजारातनं तुमचा दहा दहा मध्ये नंबर आहे का हे तुम्ही ओळखलं पाहिजे.
बरोबर.
कारण का आज हजार नंदी पळायला आल्यावर दहा नंदी आहेत त्यांच्याकडेच तो काय म्हणतात ते ते गाय ते काय गायच्या पोटातनं तर ना नाव बनवून नव्हते आले, त्यांनी पण इथे लढूनच नाव बनवलंय.
बरोबर.
आता मस्त लोक नंतर नाव झाल्यावर बघा कोणालाही मोठं नाव झाल्यावर वाईट सगळेच बोलतात, चांगलं कमी बोलतात वाईट जास्त बोलतात.
बरोबर.
पण त्यांनी पण नाव कमवलंय म्हणजे त्यांनी पण स्ट्रगल करूनच कमवलंय की. तर त्यांना काय डायरेक्ट कोणी मोठे पैरे टॉपचे दिले का? त्यांनी पण वर यायच्या आधी स्ट्रगल केलाय ना.
बरोबर.
लोक तो ध्यान नाही देत का स्ट्र स्ट्रगल काय आहे तो लोकांना अजून समजेना. लोकांना ऐकतं डायरेक्ट आलं म्हणजे मैदानात आलं म्हणजे डायरेक्ट फायनलच झाली पाहिजे, चार मैदानातच आपण बाईट आपल्याला बाईट द्यायला आली, मुलाखती, इंस्टाग्राम याच्यावर आपला बैल फेमस झाला पाहिजे, ही याची जास्त ओढ आहे. बैल पळवण्यापेक्षा त्या गोष्टीची ओढ आहे, त्या गोष्टीची ओढ करण्यापेक्षा बैल पळवण्यावर ओढ ठेवा.
मित्रांनो बघा, जसं त्यांनी सांगितलं अनुभव मोठा आहे की सोशल मीडिया असेल किंवा अजून माध्यम असतील, या गोष्टींच्या पेक्षा आपल्या बैलावर जर लक्ष दिलं आणि कष्ट केलं तर तुमचं नाव ॲटोमॅटिक होणार आहे. आणि जसं म्हणतात स्ट्रगल आणि स्टार, त्यातला त्यांनी फरक पण सांगितलेला आहे. शेठ, आता या वासराचं काय वैशिष्ट्य जाणवलं?
ह्या वासराचं म्हणजे बघा, हा वासरू आपण तुषार घोरपडे, बावडे घोरपडे यांच्याकडनं गेल्या वर्षी घेतला. एक वर्ष जवळजवळ आपण आता दीड वर्ष होता आपण सांभाळलाय, लहान होता. म्हणजे या वर्षी मार्च महिन्यात आम्ही दोन तीन एक मोठ्या गाडीशी अचानक, आम्ही काय एवढी मोठी गाडी खेळायच्या इच्छित नव्हतो, पण जमून काय गाडी होईना, तर आम्ही आपलं एक अकरा हजारावर नाव देऊ चला बघू काय कोण झाला तर झाला.
बरोबर.
तर अं, तेव्हा जरा मुंबईतली, म्हणजे आता नाव नाही घेत, पण चांगला म्हणजे तेव्हा टायमाला टॉपलाच बैल पळत होता. त्यांनीच आमच्यावर नाव फिरवलं. नाव फिरवलं तर वासराने ती गाडी मारली. वासराने ती गाडी मारल्यावर आमचे पण अं, म्हणजे काय त्यांनी काय आम्हाला का बाबा मी म्हणणे ना असं केलं तसं केलं. ती गाडी मारल्यावर आम्हाला आमच्या डोक्यात आलं, बोल हा जर ही गाडी मारतोय तर आपण याला खाली दाबून का ठेवलाय? मग आम्ही आणि तस ती गाडी मारल्यावर स्वतःहून त्याला पण मुंबईची जी बाहेरची चांगली पळणारी बैल ते पायऱ्याला फोन करायला लागले. नंतर आमचे मित्र आहेत आकाश शेठ राऊत, त्यांच्याकडे मल्हार म्हणून एक बैल होता. त्याच्या आणि ह्यांनी ह्यांनी चांगल्या चांगल्या म्हणजे टॉपच्या गाड्या मुंबईच्या बिनजोडला नाव देऊन मारल्या असं. आणि मग तिकडे जो त्यांनी चांगला पळाल्यावर आमच्या मुंबईला कर्जतमध्ये तीन फेऱ्याचं मैदान लागलं होतं बघा, तेव्हा तिथे आम्ही पळवला ह्याला. तिथे आणि लय फरकात गट काढला. गट काढला पण तो मैदान काय पुढे झाला नाही, पावसाने मैदान रद्द झाला. तर मग बोललो हा ह्या खेळात पण जरा चमक दाखवतोय म्हणून आम मग नऊ जूनला बैल वर आला. तेव्हा याला तेरा तारखेला पहिल्या मैदानात काढला इथे, म्हणजे असा नियमाने चार झालेला पण गाडी सुटताना पायच्या तासात गेला होता, त्याच्यामुळे नऊ नंबर भेटला आपल्याला. त्याच्यानंतर परत बारीक सारीक दोन तीन गुलाला केली, पण फक्त कसं आपण त्याला लय असं याच्यात घुसवे ना. आता जरा गॅपवर ठेवला होता, आता आज मोठं नियोजन आहे त्याचं, म्हणून मग आज त्याला काढलाय परत.
मित्रांनो बघा, जसं सांगितले त्यांनी, अनुभव त्यांचा बराच कालावधी गेला, स्टार आणि स्ट्रगल दोन्ही कालावधी त्यांनी बघितलेला आहे. आपण त्यांना शुभेच्छा करूया की जसे त्या काळात पक्षा शंभूचं नाव होतं, अशी बैल आत्ताही दावणीला त्यांच्या घडतील. धन्यवाद.
धन्यवाद.